ZUNJAR WARTA NEWS, आवाज जनसामान्यांचा.
मौजे वागदरी येथे दोन भावकीच्या कुटुंबात एका क्षुल्लक कारणावरून वाद विकोपाला जाऊन त्याचे रूपांतर जोरदार भांडणात होऊन याबाबत पोलीस स्टेशन कार्यालयात विविध कलमांतर्गत गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. याबाबत सविस्तर वृत्त असे की एकवीस दोन हजार चोवीस रोजी रात्री साडेआठ वाजण्याच्या सुमारास नळदुर्ग तालुक्यातील वागदरी या गावातील नागनाथ तुकाराम बिराजदार, गुलाम तुकाराम बिराजदार, महानंदा गुलाब बिराजदार यांच्या मालकीच्या खुल्या जागेच्या जवळच असलेल्या सार्वजनिक नळाला पाईप लावून दमदाटी करून सार्वजनिक नळाला लावलेला पाण्याचा पाईप वैयक्तिक जयश्री नागनाथ बिराजदार व नागनाथ तुकाराम बिराजदार यांच्या घर जागा क्रमांक ऐंशी मधील खुल्या जागेतून बळजबरीने पाईप टाकून स्वतःच्या मालकीच्या जागेत नेऊन विलास लक्ष्मण बिराजदार, समर्थ विलास बिराजदार, बालाजी लक्ष्मण बिराजदार, मुक्ताबाई विलास बिराजदार सर्व राहणार वागदरी, तालुका तुळजापूर यांनी खुल्या जागेतून पाईप टाकून सार्वजनिक नळातील पाणी वरील वैयक्तिक मालकीच्या खुल्या जागेतून घेऊन जात असताना वरील जयश्री नागनाथ बिराजदार व नागनाथ तुकाराम बिराजदार व त्यांच्या कुटुंबास बेदम मारहाण केली असून नळदुर्ग पोलीस ठाण्यामध्ये फिर्यादी जयश्री नागनाथ बिराजदार वय तीस वर्ष यांनी समक्ष हजर राहून फिर्याद देऊन गुन्हा दाखल केला आहे. त्याच अनुषंगाने नळदुर्ग येथील पोलीस ठाणे येथे विलास लक्ष्मण बिराजदार, समर्थ विलास बिराजदार, बालाजी लक्ष्मण बिराजदार, मुक्ताबाई विलास बिराजदार सर्व राहणार वागदरी, तालुका तुळजापूर, जिल्हा धाराशिव यांच्या विरोधात तक्रार दाखल केली असून पुढील कारवाई नळदुर्ग पोलीस स्टेशन हे करीत आहेत. ZUNJAR WARTA NEWS, जिल्हा प्रतिनिधी दत्ता गोरे, ब्युरो रिपोर्ट, लातूर.